नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि काँग्रेसचे नेते ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी उधना, नंदुरबार, जळगाव, पंढरपूर, मिरज या रेल्वे मार्गासाठी सातत्याने पाठपुरावा केला होता. अखेर या प्रयत्नांना यश आले असून 4 जुलै 2025 रोजी नंदुरबार रेल्वे स्थानकावर या नव्या रेल्वे गाडीचे आगमन झाले. या ऐतिहासिक प्रसंगी खासदार गोवाल पाडवी यांच्या हस्ते रेल्वे ड्रायव्हरचा सत्कार करण्यात आला आणि नव्या रेल्वे गाडीला हिरवा झेंडा दाखवून रवाना करण्यात आले. हा क्षण उपस्थित कार्यकर्त्यांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करत साजरा केला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलावर शाह कादरशाह, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सी. के. पाडवी, दत्तू पवार, खंडेराव पवार, पंडित तडवी, देवा चौधरी, रोजगार व स्वयंरोजगार सेलच्या प्रदेश सरचिटणीस टी. आर. खान, आप्पा वाघ, संजय सोनवणे, सुमिता वळवी, देवीदास वळवी तसेच रेल्वे विभागाचे अधिकारी, कर्मचारी, मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. या नव्या रेल्वे मार्गामुळे उत्तर महाराष्ट्रातील प्रवाशांना पंढरपूर आणि मिरजसारख्या प्रमुख धार्मिक आणि व्यापारी ठिकाणी जाणे अधिक सोयीचे होणार आहे. यामुळे स्थानिक नागरिकांच्या प्रवासाच्या सुविधा सुधारतील आणि आर्थिक घडामोडींनाही चालना मिळेल, असा विश्वास खासदार गोवाल पाडवी यांनी व्यक्त केला.
पणे उधना ते पंढरपूरसाठी एक स्पेशल ट्रेनची मागणी केली होती का वारकरी संप्रदायाचे आणि जे पण नंदुरबारवरून जात असणार आपले समस्त नागरिक, त्यांना एक स्पेशल ट्रेनची मागणी होती. तर ते मी पत्र दिलं होतं रेल मंत्र्यांना, त्याचबरोबर जीएमना दिलं होतं. ते मी आपल्या मागच्या वेळेस सांगितलं की रेल मंत्र्यांनी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी याच्यावर कारवाई करून लगेच ट्रेन सुरुवात करण्यात आली. त्याबद्दल तर निश्चितपणे मी आभार मानू इच्छितो. आणि आज आम्ही काँग्रेस पक्षातर्फे व सर्व सर्व पक्षीय कार्यकर्ते एकत्र आलो. आमचे स्पेशल ट्रेनचं जे ग्रीन फ्लॅग होतं, ते ग्रीन फ्लॅग आम्ही हरी झंडी दिली, त्याच्याने ती ट्रेन आज पुढे निघाली. आणि निश्चितपणे सर्व यात्रेकरूंना माझ्याकडून व आमचे महाविकास आघाडी व सर्व मित्रपक्षातून आम्ही शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.